हं. थोडं
अगर समजा 2.5 लाख नोंदी अगर ब्राह्मण सांभाळल्या असत्या तर काय झालं?
थोडं दर्शन.
आणि मग ती मान्य नाही की ती फेकून देते ते. झालं ना, कोर्टाने सांगितलं ना, मराठा Marathi कुणबी एकच आहे म्हणून सांगितलं ना कोर्टाने.
हां. थोडंसं क्लोजमध्ये. हां. हां. हं. हं. हं.
या गेटची चावी. चला, दर्शन करून पुढे पुढे झाला, गर्दी झाली.
हा शेंदुरासूर नावाचा राक्षस होऊन गेलेला आहे. याचं वडील म्हणजे ब्रह्मदेवाचा मुलगा आहे. याचा जन्म झालेला आहे तो श्वासापासून झालेला आहे ब्रह्मदेवाच्या. नंतर हे वय म्हणजे उन्मत्त झालेलं आहे वय आल्यानंतर. आणि त्यावेळेस पार्वतीपेक्षा म्हणजे उंदीर नव्हता त्यावेळेस, म्हणजे गणपतीचं वाहन, तर त्यावेळेस शेंद्रासुराचा आणि गणपतीचं युद्ध झालेले. ह्या स्पॉटला त्यांना मारलेले आहे शेंद्रासुराला, त्यामुळे याला नाव शेंद्रासूर आहे. आणि याच्या अगोदर हा जो महिषासूर जे म्हणतं ना असुर, हा उन्मत्त होऊन पार्वतीला घेऊन पळालेले आहे. पळाल्यानंतर पार्वतीनं गणपतीचा धावा केलेला आहे. त्यावेळेस मग गणपतीचा आणि शेंद्रासुराचं युद्ध झालेले आहे. इथून ते समजा नर्मदेपर्यंत त्याचं सांगितलेलं आहे आख्यान. आणि इथं वध केल्यामुळे याला शेंद्रासूर म्हणतं. याचं पूर्वीचं नाव राजसदन आहे, त्याच्यानंतर शेंदूरवादा हे नाव झालेलं आहे. माझं नाव दत्तात्रय जोशी.
शेंदूरवादा असं का पडलं, इथून जर सुरुवात करायची ठरली तर पूर्वी गणेश पुराणामध्ये एक वर्णन आहे शेंद्रासूर नावाचा दैत्य. भगवान शिवाच्या कृपाआशीर्वादाने तो शेंद्रासूर नावाचा दैत्य खूप मातला होता. पृथ्वीवर कुठेही धार्मिक कृत्य तो होऊ देईना, म्हणून गणपती बाप्पाने शेंद्रासुराचा वध या शेंदूरवादा या गावी केला, म्हणून याचं नाव शेंदूरवधा असं पडलं. पुढे कालांतराने त्याचा अपभ्रंश म्हणून शेंदूरवादा असं या गावाचं नाव पडलं. हा तर आहे गणेश भक्ताचा इथे येण्याचं आगमन. त्यानंतर ही गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, ह्या मूर्तीला स्वतः ब्रह्मदेवाने स्थापन केलं आहे. तुम्ही पाहू शकता या मंदिराला 8 दरवाजे आहे, जो अष्टदिशेचं अष्टदिक्पाळाचं प्रतिनिधित्व करतो असा गणपती बाप्पा आहे. आणि असंख्य चतुर्थीला मध्ये आधी गणपतीच्या 10 दिवसामध्ये इथं चांगल्या प्रकारे नियोजन असतं. तरी सर्व Maharashtra आतील तमाम भाविक भक्तांनी चतुर्थीला मध्ये आधी ह्या गणपतीच्या 10 दिवसामध्ये सगळ्यांनी येण्याचं आव्हान गावकऱ्यांतर्फे तसंच प्रतिष्ठानतर्फे समितीतर्फे मी करतो.
नाव सांगा परत.
सचिन कृष्णराव जोशी.
अशोक कचरू खळदकर. मी ह्या भागीरथीविषयी थोडीशी माहिती सांगतो. ही भागीरथी तीर्थ मधुनाथांनी स्थापन केलं. कसं केलं की त्यांना काशीला नेण्याकरतानी काही हे गोसावी आले, ते म्हणे काशीला चला म्हणे, हे आपण तीर्थ करू, पण हे म्हणे माझं इथं तीर्थ आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी ही भागीरथी तीर्थ स्थापन केलं. आणि त्या गोसाव्याचा कमंडलू तिथं हरला होता, तो इथं सापडला. भागीरथी म्हणजे तीर्थ पवित्र आहे.
माझे नाव माणिकराव देवराव दुबिले आहे. शेंदूरवादा हे गणपतीचं जे ठिकाण आहे, गणपती स्थान, इथं जी भागीरथी, ह्या भागीरथीचं पाणी जर समजा गणपतीवर जर टाकलं आणि पाठीमागून जर धरलं आणि शेतात जर उंदरं बिंदरं होत असेल तर त्याच्यासाठी हे पाणी काफी असतं. हां, दुसरी गोष्ट म्हणजे शेंदूरवादा गावामध्ये खूप तीर्थस्थान आहे. हां, शेंदूरवादा गावामध्ये जसं मध्वनाथ मुनी आहे. मध्वनाथ मुनीनं जे आता हे जसं तीर्थयात्रेला जायचे मध्वनाथ मुनी, तर मग ती त्यांच्यासाठी इथं प्रत्यक्ष भागीरथी ती घेऊन आलेले इथं मध्वनाथ मुनी. दुसरी गोष्ट म्हणजे काळभैरव आहे, धुंडीराज गणेश आहे इथं. त्याच्यानंतर मध्वनाथ आपलं आपलं हे अन्नपूर्णिका मंदिर आहे, अन्नपूर्णिकेचं एक, अशी या गावची आख्यायिका आहे.
ओके.
गणरायाची आख्यायिका तसं कधी बघितलं गेलं आपण तर जो चंद्रासूर नावाचा राक्षस होता त्याचं ह्या भूतलावरती खूप मोठं अत्याचार असं चाललेलं होतं आणि ती प्रार्थना श्री गणरायाचरणी बऱ्याचशा भाविक भक्तांनी केलेली होती. आणि इथं अशी गणरायाला विनंती केली की बाबा ह्या चंद्रासुराचा काहीतरी बंदोबस्त करा, आमचं राहणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं गणरायांनी त्याला इथं बोलवून या भूमीमध्येच युद्ध केलेलं आहे. गणरायाचं आणि चंद्रासुराचं युद्ध या ठिकाणी झाल्यामुळं चंद्रासूर इथं मारल्या गेलेला आहे. मारल्या जाताच्या पहिले चंद्रासुरांनी गणरायाला एक वरदान मागितलं होतं की बाबा मी तुम्हाला शरण येतो आहे, पण त्याच्यासाठी मला वरदान असं द्या की तुमच्या पहिले माझं दर्शन झालेलं आहे. आपण या मूर्तीजवळच बघतो आहे की सर्वप्रथम पायरीला श्री चंद्रासुराची मूर्ती आहे आणि त्यानंतर सिंदुरात्मक गणपती दिसत आहे आपल्याला. या आख्यायिकानुसारच या गावाला प्रसिद्धी आलेली आहे.
नाव सांगा.
माझं नाव आनंदा मुरलीधर निकम.
ओके.